नमस्कार, मी प्रतीक्षा स्वागत करते तुमचं pra'sstoryworldमध्ये. सदर कथा ही पूर्णपणे काल्पनिक असून त्याचा वास्तवाशी कोणताही संबंध आढळत नाही. आपण ऐकत आहात apariharya. दर्पण हॉटेलसमोर उभी होती हे मौर्य पाहत होता. आता त्याला कळालं होतं की ती आत का जात नाहीये ते. तिने डोक्याला हात लावलेला पाहून तो तिच्या जवळ आला. आत जायचं नाहीये का? मौर्य तिला पाहून म्हणाला. तिने आजूबाजूला पाहिलं आणि रागात एक लुक त्याला दिला. गेल्या वेळी काय केलं होतं ते अजूनही विसरले नाहीये मी, दर्पण आवंढा गिळत म्हणाली. मग आता? त्याने पण आवंढा गिळत विचारलं. आता काय, ठिकाण तर बदलता येणार नाहीये, मग जावंच लागेल असं वाटतंय, दर्पण आत पाहून म्हणाली. दर्पण बाहेर उभी होती. तिच्या शेजारी एक कॅब येऊन उभी राहिली तशी ती बाजूला जाऊन उभी राहिली. तिने पाहिलं तर वेद त्या कॅबमधून बाहेर येत होता. तिने त्याला पाहून एक छानसं हसू चेहऱ्यावर आणलं, पण आतून तिच्या मनात काय सुरू होतं हे फक्त तिलाच माहिती होतं. सॉरी सॉरी सॉरी, जास्त वेळ वाट पाहावी लागली का गं तुला? वेदने विचारलं. नाही नाही नाही, आत्ताच आले आहे मी, दर्पण अवघडून म्हणाली. अगं माझ्या गाडीच्या चाव्या हरवल्या ना, त्यामुळे ऐनवेळी निघताना मला उशीर झाला, वेद कॅब ड्रायव्हरला पैसे देत म्हणाला. काही हरकत नाही, दर्पण ओठांवर गोड हसू आणत म्हणाली. वेदने तिला पाहिलं आणि त्याच्या ओठांवर छोटंसं हसू आलं. तिने काळ्या रंगाची कुर्ती घातली होती आणि त्याखाली जीन्स घातली होती. कपाळावर छोटीशी टिकली लावली होती आणि कानात झुमके अडकवून दिले होते. वेदला तिचा हा साधा पण सुंदर पेहराव बहुतेक आवडला होता. त्याच्या अशा नजरांना उघडून तिने नजरा झुकवल्या. चलूया म्हणत त्याने तिला आत चालायचा इशारा केला. दर्पण वेदच्या मागोमाग आत आली. वेदने वेटरला सांगितलं आणि वेटरने त्यांना एका टेबलजवळ नेलं. वेदने दर्पणसाठी खुर्ची ओढून घेतली आणि तिला बसायचा इशारा केला. दर्पण बसली आणि मागोमाग वेद पण बसला. वेटरने मेन्यू कार्ड समोर ठेवलं. वेदने आधी दर्पणला ऑर्डर देऊन दिली, मग त्याने त्याची ऑर्डर सांगितली. मग आता तर माझी माफी स्वीकाराल की नाही? वेदने केविलवाना चेहरा करत विचारलं. कशाची माफी? दर्पणने कपाळावर आठ्या पाडत विचारलं. त्या दिवशी जे काही मी तुला बोललो त्याबद्दल, वेद पटकन म्हणाला.
ते तर हॉस्पिटलमध्ये झालं ना, आपण थोडी कामासाठी भेटतोय. हॉस्पिटलमध्ये आहोत का आपण? दर्पणने सरळ सरळ विचारलं. नाही, वेद मान डोलवत म्हणाला. मग माफी कसली? जे झालं ते हॉस्पिटलच्या चार भिंतीत सोडून द्या, दर्पण ओठांवर हसू आणत म्हणाली. दर्पण हसली आणि वेद तिच्या त्या हसण्यावर खिळून राहिला. त्याने तिला असं हसताना पाहिलं आणि त्याच्या ओठांवर आपसूक हसू आलं. डॉक्टर वेद? दर्पण काही म्हणणार तेच वेदने तिला अडवलं आणि मध्येच विचारलं, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत का? नाही, दर्पण गोंधळून म्हणाली. मग डॉक्टर वेद का? त्याने भुवईवर करत विचारलं. सॉरी, म्हणत तिने जीभ ओठांमध्ये पकडली. दोघांच्या गप्पा सुरूच होत्या जेव्हा त्यांच्या ऑर्डर आल्या. वेटरने ऑर्डर आणली आणि तो सर्व न करता तसाच उभा राहिला. शेफ स्वतः येत आहेत सर, सर्व करायला, वेटर म्हणाला. वेदच्या नजरा मागे गेल्या जिथून शेफ येत होते. दर्पणने नजर झुकवून घेतली होती कारण तिला माहिती होतं की शेफ कोण आहे ते. समरने डोक्यावर असलेली शेफ कॅप काढली आणि चेहऱ्यावर एक खुनशी हसू ठेवून तो तिथे आला. देवा, तूच वाचव आता मला, दर्पण मनातच म्हणाली. मिस्टर समर? वेद आश्चर्याने म्हणाला. हॅलो डॉक्टर वेद, समर अदबीने म्हणाला. तुम्ही इथे शेफ आहात हे माहितीच नव्हतं मला, वेद उठून हात मिळवत म्हणाला. मलाही कल्पना नव्हती तुम्ही येताय म्हणून. मी आत्ता पाहिलं, मग म्हटलं खास पाहुण्यांना खास सेवा द्यावी, समर अगदी अदबीने म्हणाला. Thank you mister Samar, Ved समरच्या अशा वागण्याने एकदम आनंदाने म्हणाला. समरने वेदच्या प्लेटमध्ये सर्व्ह केलं आणि मग तो दर्पणकडे वळाला. तिला असं नजरा झुकवलेलं पाहून त्याला मनातच प्रचंड आनंद होत होता. हॅलो डॉक्टर राव, तो एकदम अदबीने म्हणाला. हॅलो, दर्पण अडखळत म्हणाली. प्लीज एन्जॉय, म्हणत समर तिथेच उभा राहिला. दर्पण वेदमुळे आधीच अवघडली होती, त्यात आता समर समोर उभा होता. समर हातावर हात पकडून तिथेच उभा राहिला. हे पाहून दर्पण मात्र अजून जास्त अवघडली. तुमच्या फीडबॅकसाठी थांबलो आहे मी, समर अदबीने म्हणाला. वेदने त्याच्या प्लेटमध्ये सर्व केलेलं सँडविच खाऊन पाहिलं. त्याला ते प्रचंड आवडलं होतं. खूप टेस्टी आहे मिस्टर समर, तुमच्या हाताच्या चवीबद्दल ऐकलं होतं. खरंच खूप उत्तम शेफ आहात तुम्ही, वेद भरभरून कौतुक करत म्हणाला.
Thank you, समर ओठांवर हसलेलं हसू कायम ठेवत म्हणाला. वेदने दर्पणला पाहिलं की जी तिच्या प्लेटकडे पाहत होती. देवा, आज एवढं चांगलं का वागतोय? काहीतरी घोळ नक्की आहे. काय करू मी आता? कुठे येऊन फसले मी देवा. दर्पण प्लेटकडे पाहून मनातच बोलत होती. दर्पण? वेदने तिला आवाज दिला तशी तिची तंद्री तुटली. ह? दर्पण भानावर येत म्हणाली. टेस्ट करून सांगा मॅम की कसं वाटतंय ते. मागच्या वेळी केलेली चूक आम्ही सुधारली आहे. समरच्या चेहऱ्यावर अजूनही चिपकवलेलं हसू दिसत होतं. हो, ती अवघडून मान डोलवत म्हणाली. अवघडून तिने चमचा उचलला आणि मोठासा एक चमचा पास्त्याचा घेऊन तिने तोंडात टाकला. तिने रेड सॉस पास्ता ऑर्डर केला होता. समरच्या तिच्यावर नजरा आहे हे पाहून तिने पटपट तोंडात असलेला घास संपवला आणि त्याला पाहिलं. खूप छान, ती बोट दाखवून म्हणाली. Thanks ma'am, enjoy, म्हणत समर वेटरसोबत तिथून निघून गेला. समर गेला तसं दर्पणने पाण्याचा ग्लास उचलून तोंडाला लावला. पास्ता प्रचंड तिखट होता. तिच्या कानातून धूर निघत होता. तिने असं जाणवू दिलं नाही की तिला तिखट लागत आहे म्हणून. तिने पाणी पिऊन ग्लास टेबलवर ठेवला आणि टिश्यूने नाक पुसलं. तिने एकच घास खाल्ला होता, पण तिच्या नाकातोंडातून तिखट वाफा निघत होत्या. अह, काय टाकलं आहे ह्यांनी यात? एवढं कसं तिखट लागत आहे? दर्पण हुसहुस करत स्वतःशी म्हणाली. तिने वेदला पाहिलं तर तो त्याचं मस्तपैकी एन्जॉय करत खात होता. एक्सक्यूज मी, म्हणत दर्पण उठून उभी राहिली. वेदने मान डोलावली तशी ती वॉशरूमकडे पळाली. ती पटकन आत आली. दरवाजा लावून ती बेसिनकडे गेली आणि तिने आधी गुळण्या केल्या. तिची जीभ जळत होती, एवढं तिखट लागलं होतं तिला. ऐक म्हणत तिने डोळ्यातून आलेलं पाणी पुसलं. पाच मिनिटं तशीच उभी राहून तिने स्वतःला शांत केलं. तिच्या घशापासून पोटापर्यंत आग पडली होती. तिने चेहरा व्यवस्थित केला आणि बाहेर जायला वळणार तेच दरवाजा उघडून कोणीतरी आत आलं. हाय डॉक्टर राव. दरवाजात समर उभा होता. ह? डोळे मोठे करत दर्पण म्हणाली. मग कसा होता पास्ता? त्याने हात मागे बांधत विचारलं. दर्पण काहीच म्हणाली नाही. तिला त्याच्यावर राग तर येत होता, पण त्याला काही बोलणं म्हणजे चुकीचं काम होतं. तो दोन पावले पुढे आला तशी ती मागे झाली. असंच करत करत ती मागे बेसिनच्या काउंटरला टेकली. त्याने पुढे येऊन दोन्ही हातात तिचे दंड पकडले. भीतीने भरलेल्या नजरेने तिने समरला पाहिलं.
मी म्हणालो होतो ना, एवढा सहज तुला सोडणार नाही. चुकीच्या माणसाच्या नादी लागली आहेस तू दर्पण. समर रागीट डोळ्यांनी तिला पाहत म्हणाला. ती त्याच्या रागाने भरलेल्या घाऱ्या डोळ्यात पाहत होती. तिच्या नजरेत ह्या क्षणी फक्त भीती होती. तिच्या दंडावर असलेली त्याची पकड घट्ट झाली. आह म्हणत तिच्या तोंडून छोटी किंचाळी निघाली. परत माझ्या नजरेसमोर सुद्धा यायचं नाही हा, समजलं? समरने रागात विचारलं. तिने होकारार्थी मान डोलावली तसं समरने ओठांचा एक कोपरा वर केला आणि तिला सोडून देऊन तो बाहेर निघून गेला. दर्पणने आधाराला काउंटर पकडला आणि श्वास घेऊन तशीच तिथे उभी राहिली. भीतीने तिचे हात आणि पाय पुन्हा थंड पडले होते. तिने मोठा श्वास घेतला आणि वळून स्वतःला आरशात पाहिलं. काय सुरू आहे हे माझ्यासोबत? दर्पण हताशपणे मान झुकवत म्हणाली. तुला तुझ्या प्रत्येक वागण्यावर पश्चाताप होईल दर्पण. समर किचनमध्ये येत स्वतःशी म्हणाला. हे कसलं युद्ध सुरू आहे या दोघांमध्ये?